आज या ठिकाणी ही पत्रकार परिषद बोलवण्यापाठीमागीचं मुख्य कारण म्हणजे ह्या 2 दिवसांमध्ये निवडणूक आचारसंहिता लोकसभेची लागेल आणि त्या अनुषंगानं आपणा सर्व पत्रकारांनाही माहीत आहे, सातारकरांना किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रभर मी सर्वांना माहिती आहे. 2004 साली माझं वय 27-28 वर्षांचं असताना 25 वर्षाचं जे संविधानानं दिलेलं वय आहे ते क्रॉस केल्यानंतर 2004 साली मी पहिल्यांदा आपल्या satara मतदारसंघामधून प्रस्थापित दोन्ही राजांच्या विरोधामध्ये पहिली निवडणूक लढलो. माझ्या मतानुसार त्या काळामध्ये आणि आत्तासुद्धा सक्सेसफुली स्वाभिमानानं, तत्वानं, संविधानाला धरून, लोकशाहीचा मान ठेवून फक्त मी आणि मीच या ठिकाणी विधानसभा आणि लोकसभा या satara मतदारसंघातून लढत आलो आहे, असं माझं ठाम मत आहे. कितीतरी लोकं आली, त्यांनी माझी कॉपी करायचा प्रयत्न केला, <clears throat> नावं घ्यायला नको. आज ती कुठलीही लोकं उदयनराजेंच्या विरोधामध्ये उभी राहताना दिसत नाहीत. त्या ठिकाणी <clears throat> मी माझी प्रमुख भूमिका आज मांडतो आपणासमोर. उद्याच्या लोकसभेला मी साताऱ्यामधून येण्याप्रमाणे 2004, 2009 आणि 2014 ह्याप्रमाणे मी निवडणूक लढणार म्हणजे लढणारच. हे सांगायचं कारण असं होतं की साताऱ्यामध्ये <clears throat> कित्येक ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक माझ्या नावाचं वावटळ उठलेलं मला दिसतं की उदयनराजेंच्या आजूबाजूला असलेले चार चौघं, ज्याला आपण चांडाळ चौकडी म्हणू, की फक्त उदयनराजेंना खासदार बनवायचं आणि स्वतः फक्त मोठं व्हायचं, यांना समाजाचं काहीही विकासाचं काहीही घेणं देणं नाही. तुम्ही पत्रकार आहात, असे मुद्दे मी पुढे मांडत मांडत जाणार की तुम्हाला कळेल. एक 2 मिनिटांमध्ये माझी भूमिका तुम्हाला कळेल. 2009च्या निवडणुकीला उदयनराजांनी बुधाजीराव म्हणून जे शेतीतज्ञ होते त्यांना घेऊन जी काही दिंडी काढली, भूमाता दिंडी वगैरे वगैरे वगैरे, त्यावेळेला मांडलेले कुठलेही मुद्दे, कुठलेही विकासाचे मुद्दे हे मूर्त स्वरूपामध्ये उतरलेले नाहीत. हे झालं 2009चं. 2014ला परत तुम्ही उदयनराजेंना विजयी केलं, पुन्हा त्याच घटना घडत गेल्या. <clears throat> या ठिकाणी उदयनराजेंच्या कॉलर ताट करण्याच्या आदेला मी भरभरून दाद देतो. ती अदा आपल्याला आवडली, परंतु त्यांना एक उपमाही मी देतो की उदयनराजे तुम्ही भीम आहात. जसं 4 वर्षापूर्वी तुम्ही म्हटला होता की मी राष्ट्रवादी कोलतो, मी मनसे कोलतो, सगळे पक्ष कोलतो. तुम्ही कॉलर उडवताना उदयनदादा मी तुम्हाला मानतो 100% की तुम्ही राष्ट्रवादीला खरोखर कोल्लं. मोहनरावांचा विजय करून शेखर गोरेला जे तुम्ही पाडलं ना, खरोखर तुम्ही राष्ट्रवादीला कोल्लं, मानलं तुम्हाला. पण मी या ठिकाणी सांगतो, तुम्ही भीम असाल, मी गरीब आहे, स्वाभिमानी आहे, माझी छाती मोदींसारखी नसेल, परंतु मी हनुमान आहे, हनुमान. आणि मी ही लोकसभा हनुमानासारखी लढणार म्हणजे लढणार.